हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आहे ना, आम्ही गेले होते गावाकडं, तर मागचा जो व्हिडिओ बघितला तो आमच्या घरातलाच व्हिडिओ आहे, म्हणजे गच्चीवरती चिकूचं झाड आहे. तर मग आम्ही गेलो होतो वरती, तर तिथं थोडंसं शूट घेतलं होतं आणि त्यानंतर इकडं परत आहे ना आम्ही नाशिकला यायला निघालो. घरी काय मी जास्त काही शूट घेतच नाही, कारण कसं म्हणजे प्रत्येकजण कम्फर्टेबल नसतं व्हिडिओमध्ये येण्यासाठी, त्यामुळं. आणि इकडं येण्यासाठी निघालो, पण त्याआधी ना म्हटलं मला जोडवे घ्यायचे होते, माझे जोडवे ना तुटले होते. तर मग इथं मी बघते जोडवे, तर आम्ही ना म्हणजे कोपरगावमध्ये विस्पुते सराफच्या इथंच म्हणजे जे काही सोनं चांदी करत असतो ना, मग तिथूनच मी जोडवे घेतले. आणि ना हे चांदीचे जोडवे मी घेतले, मीना भरलेले आणि सिंगल सिंगल असे. तर डिझाईन तुम्हाला आवडली का हे नक्की कमेंट करून सांगा. मला तर आवडली म्हणून घेतली. आणि असे जोडवे मी आत्तापर्यंत वापरले पण नव्हते. पण इथं बघा ताईंनो, जोडवे घालण्याच्या आधीच आहे ना माझं बोट चेंबलं आणि चेंबलं ते ना दरवाजाची खालची फट असते ना तिच्यात चेंबलं. तर चेंबलं ना तेव्हा हा व्हिडिओ घेतलेला होता मी, तेव्हा काही सुजलेलं नव्हतं. पण नंतर ना इतकं बोट सुजलं आणि इतकं असं फणफण करत होतं ना की बस कधी मला आहे ना जोडवे घालणं शक्यसुद्धा झालं नाही. तर मी एक दोन दिवस नंतर जोडवे पण घातले नाही. त्यानंतर हा व्हिडिओ आहे बुधवारचा संध्याकाळचा. तर आम्ही गेलो होतो गावामध्ये नाशिकमध्ये. तर आहे ना नाशिकमधला कसा बाजार असतो बुधवारी आणि संध्याकाळी ना खूप गर्दी असते. तर आम्ही ना रुहीचा ड्रेस घेण्यासाठी गेलो होतो, कारण रुहीचा बड्डे आता जवळ येतोय तेरा जानेवारीला. तर आमचं म्हणजे आधीच ठरलं होतं एक दोन दिवस आधी की जोडवे आणायला जायचं, पण त्याच दिवशी सकाळी असं झालं. पण म्हटलं आता कॅन्सल नको करायला, कारण जर कॅन्सल केलं तर मग पुढचे सगळे म्हणजे कामांचं शेड्यूल बिघडून जातं. त्यामुळं आज आलोय. आणि बघा इथं पुलाखाली ना किती असा बाजार भरलाय आणि खूप गर्दी आहे. हा बाजार आहे ना ताईंनो मी पहिल्यांदाच बघितला, तुम्ही जर बघितला असेल ना नक्की सांगा. पण मला म्हणजे विशेष वाटले एवढा बाजार भरलाय आणि एवढी गर्दी त्यामुळं. त्यानंतर आहे ना आम्ही इकडे आलो शालीमारमध्ये रुईसाठी ड्रेस घ्याय घ्यायला. तर ड्रेसचं कसं म्हणजे एक दुकान असं काही फिक्स नाही आहे. आम्ही पहिलं घ्यायचो एकाच दुकानातून, पण नंतर काय झालं म्हणजे तिथले ड्रेसपेक्षा आहे ना बाहेरचे ड्रेस आम्हाला आवडायला लागले. त्यामुळे ना आता आम्ही आलो की म्हणजे दोन चार दुकानं फिरतो आणि मग ज्या दुकानात आवडतं ना त्या दुकानात घेत असतो. त्यामुळे ना आता इथं थोडं फिरतोय, एक दोन दुकानं बघितले आम्ही, पण तिथे काही आवडला नाही आणि रेट पण खूप जास्त होतं. त्यामुळे ना ह्या दुकानामध्ये आलो आणि इथून आहे ना तिला फ्रॉक घेऊन टाकला. तर फ्रॉक कुठला घेतलाय ना हे तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवते पूर्ण. इथं आहे ना सर्व फ्रॉकच आहे, म्हणजे वेस्टर्न वगैरे असं दुसरं काहीच नाही, फक्त फ्रॉकसाठीचं दुकान आहे. तर इथून घेतला आम्ही.
तर ताईंनो,
नाशिकमध्ये ना लहान मुलांच्या कपड्यासाठी तुम्हाला एखादं चांगलं दुकान माहीत असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा, कारण तिचे कपडे घेताना ना खूप प्रॉब्लेम होतो आणि खूप फिरावं लागतं तेव्हा ड्रेस भेटतो. त्यातही कधी कधी ना पाहिजे तसा भेटत नाही. तसंच यावेळेस पण थोडंसं झालं, पण आवडला तो म्हणून घेतला. त्यानंतर आहे ना इकडे ना थोडंसं रुईला मॅचिंग बांगड्या आणि मला पोत वगैरे घ्यायची होती, तर ते घेण्यासाठी आम्ही निघालो. तरी तर रुई मला मागून आवाज देत होती, आई थांब म्हणून, आणि तिचं चाललं होतं हळूहळू चालायचं काम, म्हणून मी तिच्यावर पुढं पुढं चालत होते. म्हटलं तू ये निवांत.
हाय हॅलो नमस्कार. तर हा व्हिडिओ बघताय तुम्ही गुरुवारचा, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच बुधवारचा संध्याकाळचा, जो की आम्ही गेलो होतो रुहीचा ड्रेस घेण्यासाठी, रुहीच्या वाढदिवसासाठी. तर तिचा ड्रेस घेऊन आलो तिकडून आणि रात्री यायला मग बराच उशीर झाला. ड्रेस घेतला, अजून थोडीशी काही शॉपिंग केली, घरी यायला जवळजवळ साडेनऊ वाजले होते. तर मग काल काय व्हिडिओ कंटिन्यू केला नाही आणि तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये पायालाही लागले, पाय तर खूप असं दुखतोय थंडीमुळं, खूप असं ठणकतंय, त्यामुळे आज पण दिवसभर व्हिडिओ कंटिन्यू केला नाही. तर आता डायरेक्ट पाच वाजलेले आहेत, आता व्हिडिओ शूट करते. तर आहे ना काल काय काय घेतलं ना ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी ना रुहीचा ड्रेस दाखवते तुम्हाला, कारण तिचं केव्हाच चाललं आई व्हिडिओमध्ये दाखव ना मला घालून बघायचंय. मी म्हटलं थांब म्हटलं, तर तुम्हाला तिचा ड्रेस दाखवते आधी. हे बघा तीच दाखवतीये. तर हा आहे ड्रेस, असा ड्रेस घेतलाय तिच्यासाठी आम्ही बर्थडेसाठी, आणि असा कलर आहे ड्रेसचा. तर ड्रेस कसा वाटतो ना हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आहे ना तिला घालून दाखवते कसा दिसतोय तो, आणि तुम्हालाही कसं वाटतंय ते सांगा. तर हा फ्रॉक घेतला तिला. तर हा जवळजवळ आहे ना आम्हाला नऊशे रुपयाला पडला हा फ्रॉक. तर नऊशे रुपयाच्या मानाने कसा वाटतोय हे कमेंट करून सांगा. तर तिला घालून दाखवते मी नंतर. त्यानंतर त्याच फ्रॉकवर मॅचिंग आहे ना अशा बांगड्या पण घेतल्या, कारण मुलांना कसं, मुलींचं कसं असतं म्हणजे ती मुलगी ना आपली बरोबरी करत असते. मी कसं कधी कधी बांगड्या घेते ना साडी घेतल्यावरती, शक्यतो मी तर कधी मॅचिंग बांगड्या घालतच नाही, पण घेतल्या ना मग तिचंही चाललं आई लगेच मॅचिंग बांगड्या घ्यायच्या. मग तिथूनच आहे ना मस्त अशा मॅचिंग बांगड्या घेतल्या मेटलमध्ये, एक डझनच घेतल्या, कारण आहे ना बऱ्याचशा बांगड्या तिच्या घरात पडलेल्या आहे अशा ज्या की वापर नाही होत नाही, त्यामुळं कारण शाळेत गेल्यावर कसं एवढं वापरणं होत नाही. त्यानंतर आहे ना मी माझ्यासाठी ना असं एक गंठण घेतलं आहे, मिनी गंठन, सॉरी लॉंग पोत म्हणता येईल किंवा गंठनच म्हणता येईल, तुम्ही काय म्हणता बघा. तर मी ना म्हणजे असं कधी बँटेकचं घालत घालतच नाही बाजारातलं, कधी मध्ये घालत असते, कारण मला आहे ना सूट होत नाही, कारण मानीच्या मागच्या साईडनी ना पूर्ण ते बँटेक उभरतं. म्हणजे बऱ्याच ताईंनी कमेंट पण केल्या होत्या की ताई तुम्ही सोनाचेच कानातले का बरं वापरता, बाजारातले का नाही वापरत, छान वाटता. तर असं प्रॉब्लेम आहे की मला आहे ना बाजारातले कानातले वगैरे उभरतात, म्हणजे एक चार पाच तास जरी घातले ना तरी पूर्ण कान असे दुखतात, त्यामुळं मी घालत नाही. नेहमी सोन्याचेच असतात माझे, नाही तर मलाही म्हणजे चांगलं राहायला आवडतं, म्हणजे वेगवेगळं ट्राय करायला, पण ते उभरतात ना मग विनाकारण ते त्रास होतो, त्यापेक्षा न घातलेले बरे असं वाटतं, त्यामुळं मी घालत नाही. पण मी आता थोड्या वेळासाठी ना इथून पुढे घालत जाईल, मी एक ट्राय करून बघणार आहे.
तर असं अशी डिझाईन आहे याची आणि खूप महागाचं नाही घेतलंय मी, अगदी म्हणजे मला दीडशे रुपयाला भेटलंय हे. आणि छान वाटतं कधी मध्ये असं घालायला. मी म्हणजे जास्त काय असं पोतींमध्ये वगैरे असं पैसे वेस्ट करत नाही. मी बरेच दिवस झाले तेव्हा एक लॉंग पोत घेतलेली होती, ती आता खराब झाली, तर म्हटलं घेऊ, त्यामुळं हे गंठण घेतलं मी. त्यानंतर आहे ना ही पर्स घेतली होती मी, जास्त काय महागाची नाही, अगदी कमी किमतीचीच आहे, मागं घेतली होती. तर तेव्हा काही व्हिडिओमध्ये दाखवली नव्हती आणि एक दोन दिवसापूर्वी ना व्हिडिओमध्ये कमेंट आली एका ताईची, ताई तुम्ही पर्स काय दाखवली नाही जी घेतली होती ती. तर अशी पर्स आहे ही आणि मध्ये ना दोन कप्पे, क्वालिटी छान आहे. आणि मला आहे ना ही पर्स दीडशे रुपयालाच भेटली, तर दीडशे रुपयाच्या मानाने ना खूप छान आहे, जास्त काही महाग नाही ही पर्स. तर तेव्हा मी घेतली होती थोडी मोठ्या साईजमध्ये, माझी जी पहिली होती ना ती खूपच छोटी होती, त्यामुळं मग ही थोड्याशा मोठ्या साईजमध्ये पर्स घेतली मी. तर अशी थोडीशी शॉपिंग केली आहे मी. तर रुहीचा ड्रेस आहे ना आता घालून दाखवते तुम्हाला कसा दिसतोय तो.
कसा आहे ग रुही ड्रेस?
छान.
छान वाटतोय, तुला आवडला?
हा.
बस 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 एका ठिकाणी उभी राह बघू.
तर तुम्ही रुहीचा ड्रेस बघितलाच तर कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि आता आहे ना मी जो तर तुम्ही रुहीचा ड्रेस बघितला तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर आहे ना आता मी संक्रांत जवळ आली ना तर म्हटलं चला तिळाचे लाडू बनवूया. आणि थंडीच्या दिवसात आहे ना तिळाचे लाडू खाल्लेले चांगले असतात, त्यामुळे ना तिळाचे लाडू बनवते. अशी तीळ आहे ना बऱ्याच दिवसाची पडलेली होती घरात, तर दोनशे ग्रॅम तीळ आहे, त्यासाठी मी ना शंभर ग्रॅम शेंगदाणे घेणार आहे. आम्हाला आहे ना तिळाच्या लाडूमध्ये शेंगदाणे जास्त आवडतात. आणि ना दोनशे ग्रॅम गूळ घेणार आहे, त्यासाठी दोनशे ते सव्वा दोनशे ग्रॅम असं प्रमाण असणार आहे. तर पहिल्यांदा आहे ना शेंगदाणे खमंग असे भाजून घेते.
तरी तर कमी गॅसवर शेंगदाणे भाजायला टाकले कढईमध्ये आणि गूळ पण चिरून घेते. गूळ आहे ना असा म्हणजे बारीक असा चिरून घेते, खडे खडे अजिबात ठेवायचे नाही. खडे खडे जर ठेवले ना तर मग वितळायला जास्त वेळ लागतो. आणि हा गूळ आहे ना वेगळाच आहे, म्हणजे असं चिकट चिकट आहे, वेगळाच निघाला. तर चिरायला पण खूप जड जात होता, पण मी चिरून घेतला मला पाहिजे तेवढा. आणि ना शेंग शेंगदाणे शंभर ग्रॅम आणि तीळ दोनशे ग्रॅम असं तीनशे ग्रॅम झालं होतं सर्व काही. त्यासाठी ना मी दोनशेच ग्रॅम गूळ घेतला, जास्त काही घेतला नाही, म्हटलं गोड होईल त्यामुळं. तर इथं बघा आता शेंगदाणे मस्त खमंग असे भाजून झाले आणि जे दोनशे ग्रॅमचं तीळचं पॅकेट होतं ते फोडून घेतलं. या तीळच्या पॅकेटात आहे ना घाण नसते, त्यामुळं निवडायची काही गरज पडत नाही, त्यामुळं ती तशीच भाजायला टाकली.
तर आता इथे तीळ पण आहे ना कमी गॅसवर खमंग अशी भाजून घेते. तीळ भाजण्यासाठी ना पाच ते सहा मिनिटाचा वेळ लागतो. आणि तीळ भाजली हे कसं ओळखायचं, तर तीळ आहे ना पूर्ण तडतड करती तेव्हा तीळ भाजली समजायचं. तर इथं मी तीळ भाजून काढून घेतली आणि इकडे आहे ना पाक करण्यासाठी ठेवणार आहे. तर कढईत आहे ना दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलं. हे तूप म्हशीचं आहे त्यामुळे ना ते पांढरं असं दिसतंय. आणि त्यात चिरलेला गूळ टाकून घेतला. त्या चिरलेला गुळात आहे ना म्हणजे आपला पाक आहे ना चांगला कडक, म्हणजे खूप कडक पण नाही झाला पाहिजे आणि खूप आहे ना नरम पण नाही झाला पाहिजे. त्यासाठी आहे ना मग आता इथं दोन चमचे पाणी टाकलं आणि गुळाचा पाक आहे ना चांगला करून घेते आता. तर ताईंनो, आपली जी प्रश्न उत्तराची स्पर्धा चालू आहे त्या प्रश्न उत्तराच्या स्पर्धेमधला आजचा सहावा प्रश्न आहे की येवला हे गाव कशासाठी प्रसिद्ध आहे. तर चला पटपट कमेंट करून सांगा. अजून चार दिवस आहेत तुमच्याकडे शिल्लक. तर आहे ना एक लकी विनर काढण्यात येईल आणि त्याला बक्षीस देणारे दहा प्रश्नांचे उत्तरं जो देईल त्याला. तर इथं बघा मी ना तीळ पण भाजून घेतलेले होते आणि जे शेंगदाणे भाजलेले होते ना त्याचं साल काढून घेतलं आणि ना ते थोडेसे असे खलबत्त्यात कुटून घेतले. त्यात थोडंसं वेलची आणि जायफळ पण कुटून टाकलं आणि ते मिक्स करून घेतलं. त्यानंतर इकडं बघा आपला गुळाचा पाक आता शिजत आलाय. गूळ चांगला वितळला आणि तूप टाकलेलं होतं ना, तर तुपाने काय होतं कढईला पाक अजिबात चिकटत नाही आणि ना लाडूला चकाकी पण छान येते. त्यामुळे तूप टाकायचं असतं, त्यातली त्यात चव पण छान येते. तर इथं आहे ना आपला गुळाचा पाक शिजत आला आणि पाक आहे ना एक दोन वेळेस मी चेक केला, कारण पाक कसं थोडा जर कडक झाला तर लाडू खूप कडक होतात. तर इथं बघा आपला जेलीसारखा पाक तयार झाला पाहिजे. तर पाक व्यवस्थित असा तयार झाला, बघू शकता तुम्ही, मी हातावर घेऊन दाखवला तुम्हाला. आणि त्यानंतर आहे ना लगेच इकडे गॅस बंद करून घेतला. गॅस चालू जर ठेवला तर पाक आपला कडक होतो. आणि जे आपलं तीळ आणि शेंगदाण्याचं मिक्सचर होतं ना ते टाकून घेतलं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि इथं कढई हलत होती त्यामुळं मी सांडशीचा वापर केला मिक्स करण्यासाठी. तर बघा आपलं मिक्सचर किती छान दिसतंय. आणि हे लाडू आहे ना गरम गरम असतानाच ओळावे लागतात. जर हे मिक्सचर गार पडलं तर लाडू चांगले गोल गोल असे वळले जात नाही. तर गरम गरम असताना कसं हाताला पण चटका बसतो, तर त्यासाठी ना थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि मग लाडू वळायचे. आणि ना मिक्सचर गार पडू नये त्यासाठी पण एक ट्रिक मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तिथं मी काय केलं, पातेल्यात ना उकळतं पाणी करून घेतलं आणि त्या उकळत्या पाण्यावरच ही कढई ठेवली, जेणेकरून पाण्याच्या वाफेमुळे ना ते आपलं तिळीचं जे मिक्सचर आहे ना ते लवकर गार होत नाही. तर इथं बघा मी हाताला आहे ना पाणी लावून घेते थोडंसं असं आणि तिळाचा एक गोळा घेते आणि छोटे छोटेच लाडू वळून घेते. खूप मोठे मोठे असे वळत नाही आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मोठे पण वळू शकता. आणि पाणी पण खूप असं घ्यायचं नाही, जेणेकरून आहे ना म्हणजे फक्त आपल्याला हाताला चटका बसणार नाही ना एवढंच पाणी आपल्या हाताला लावायचं. आपण तूप पण लावू शकतो, तुपामुळं चकाकी येते, पण तुपामुळे ना अजूनच चटका बसू शकतो, कारण गुळाचा जो पाक केलेला असतो ना तो जास्त गरम असतो. तरी ते ना पाक आहे ना हाताला चिकटायला लागला होता. त्यानंतर मी ना मग चमच्यानी काढू म्हटलं, त्यामुळं चमचा घेतला आणि चमच्यानी पाहिजे तेवढा गोळा असा हातात घेऊन आणि मग लाडू वळता येता. आणि लाडूला आहे ना सुरुवातीला आकार जरी नाही दिला, म्हणजे थोडेसे ओबडधोबड जरी वळून घेतले ना तरी पण नंतर सर्व लाडू वळून झाल्यानंतर आपण परत एकदा आकार देऊ शकतो. तर मी काही लाडू ना गोल वळले आणि काही मग आहे ना थोडेसे ओबडधोबडच वळून घेतले, कारण कसं पटपट जर वळून झाले नाही तर मिक्सचर गार पडून जाईल म्हटलं आणि गार पडल्यानंतर मग लाडू वळायला खूप म्हणजे जड जातं, वळल्याच नाही जाते ते. त्यामुळे नाही तर मी सर्व लाडू असे छान वळून घेतले आणि लाडूला आहे ना टेस्ट पण खूप छान आली होती. आपण जे वेलची आणि जायफळ टाकतो ना त्यामुळे लाडूला आहे ना चव छान येते. तर इथं माझे सर्व लाडू वळून झाले आणि कढईत बघा काहीच मिक्सचर राहिलं नाही. तर आता सर्व लाडूंना आहे ना मी छान असा आकार देऊन घेते. आणि तीळ संक तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हालाही संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तरी तुम्ही पण तिळाचे लाडू केले का नाही हे मला कमेंट करून सांगा. माझे तर झाले करून, आता एवढे संपल्यानंतर मी परत करेल, खूप काही जास्त एकाच वेळेला करून ठेवले नाही. तर चला ताईंनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल आणि व्हिडिओ जर आवडत असतील ना चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला मग ताईंनो, पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.